काही ठिकाणी मतदान यंत्रात बिघाड, मतदानाला दुपार नंतर प्रतिसाद, महिलांसह दिव्यांगांनी बजावला मतदानाचा अधिकार. जिल्ह्यातील चारही नगरपालिकांसाठी साडेतीन वाजेपर्यंत सेहेचाळीस पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदान. जिल्ह्यातील एक लाख पाच हजार मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यात नंदुरबार पालिकेचे पन्नास हजार सातशे सदुसष्ट मतदारांनी म्हणजेच पंचेचाळीस टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. पंचवीस हजार सातशे तेरा महिला मतदारांनी तर पंचवीस हजार चोपन्न पुरुष मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यात महिला मतदारांची संख्या जास्त आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, शिवसेना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी, भाजपा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश माळी यांच्यासह विविध पक्षाचे नेते व अधिकाऱ्यांनी मतदानाचा अधिकार बजावला. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या निवडणुकीला सकाळी साडेसात वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. मात्र सकाळच्या अल्प प्रतिसाद दिसून आला. मतदारांचे नाव वेगवेगळ्या ठिकाणी असल्याने नाव शोधण्यासाठी मतदारांना भटकंती करावी लागली. बऱ्याच ठिकाणी ईव्हीएम मशीन चालत नव्हते तर काही ठिकाणी मशीनचे बटन प्रेस होत नव्हते. त्यामुळे अर्धा ते एक तास मतदारांना थांबून राहावे लागत होते. त्यामुळे मतदार कंटाळले होते. मतदान केंद्राबाहेर मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येत होती. मात्र मतदान केंद्रात अल्प प्रतिसाद दिसून येत होता. मात्र दुपारनंतर मतदारांनी गर्दी केली होती. शहरातील विविध भागात मतदान शांततेत व सुरळीत पार पडत असून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींमध्ये किरकोळ शाब्दिक वाद वगळता कुठलाही अनुचित प्रकार दुपारपर्यंत घडून आलेला नाही. मात्र प्रभाग क्रमांक पाच मध्ये उमेदवारांच्या वादामुळे जादा पोलीस बंदोबस्त द्यावा लागला होता. मतदानाला महिला मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून आला. मात्र पुरुष मतदार कमी प्रमाणात दिसून येत होते. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. ठिकठिकाणी पेट्रोलिंग सुरू होती.
माझे नाव कुसुमबाई बालचंद्र तांबोळी.
हं.
मला चालायला इतका त्रास होतो तरी मी मतदान करायला आली. तुम्ही सगळ्यांनी या मतदान करायला.
मग का बरं थांबले? हां, मशीन बंद आहे.